सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा आणि या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपल्याही जिल्ह्याचे कांदा बाजारभाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 9114 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 146 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 614 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 344 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 8843 क्विंटलची, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 414 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 33,572 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2250 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1381 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 1305 क्विंटलची, कमीत कमी दर 350 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 1060 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 1271 क्विंटलची, कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 1512 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये.
पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगुसे. आवक 10,000 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1565 रुपये, तर सर्वसाधारण दर 1225 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नारायणगाव. आवक 1095 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक 2500 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1434 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा. आवक 2230 क्विंटलची. कमीत कमी दर 430 रुपये, जास्तीत जास्त दर 1430 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 320 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1401 रुपया, तर सर्वसाधारण दर 1275 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक 31 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक 835 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमराणे. आवक 12,500 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1490 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक 3973 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 13,055 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक 23 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 16 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. काही बाजार समित्यांचे बाजारभाव आम्ही न वाचवता केवळ स्क्रीनवर दाखवतो आहे, ते आपण बघून घ्यावे. यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये काय बाजारभाव भेटत आहे याचा अंदाज येऊन जाईल. सर्व बाजार समित्यांचे बाजारभाव जर आपल्याला हवे असतील तर आपण व्हिडिओखाली सर्व बाजार समित्यांचे बाजारभाव कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 9 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सर्व महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव जाहीर करू. तर 20 तारखेपर्यंतचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.